जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. माझे यूट्यूबर मित्रांनो आणि माझ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या साक्षीने एक गोष्ट सांगत आहे. संतोष अण्णा भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओ आपल्या समोर प्रसारित झाले काल 10 वाजता आणि आक्रोश बघायला भेटला. बीड जिल्हा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आक्रोश बघायला भेटला की संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण जी हत्या झाली, कोणी त्याच्यावर मुतत आहे त्यांच्या शरीरावरती, कोणी त्यांच्यावर घाव मारत आहे, कोणी कपडे काढत आहे, कोणी सेल्फी काढत आहे, कोणी व्हिडिओ काढत आहे. ह्याच रोषेच्या समोरे जाऊन धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि फडणवीस साहेब मीडियाच्या समोर सांगतायत की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि मी तो स्वीकार केला. पण हे सर्वात मोठा विश्वासघात झाला आपल्यासोबत, कारण की त्याचा पहिला मुद्दा माझा हाच आहे की धनंजय मुंडे यांचा तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा घेतला, याच्यावरून संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्याचा एक कर्ज म्हणून ते धनंजय मुंडेला सोडून देत आहेत का? त्या मंत्रिमंडळाला का धरून चाटता मराठा मित्रांनो? अरे आपल्या संग घात केला गेला आहे. ज्या मंत्रिमंडळामधून धनंजय मुंडे यांची हकलपट्टी झाली त्याच मंत्रिमंडळाच्या टायमाला, ज्या टायमाला मंत्रिमंडळामध्ये सामील झाले त्यांना जे पोलीस संरक्षण होतं ते संरक्षण का बरं काढण्यात आलं नाही? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मूर्ख बनवलं गेलं आहेत आपल्याला सर्वांना. एक लक्षात घ्या, मंत्रिपदात शपथ घेण्याआधी तो आमदार होता, म्हणजे एक तालुक्याचा प्रतिनिधी त्या आमदारकीची त्यांनी राजीनामा दिला नाही. आणि हो, 302 खालील त्याला गुन्हा नोंद व्हायला पाहिजे होता, तो गुन्हाही नोंद झाला नाही. त्या अजित पवारनी आपल्या संघ आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यासोबत गेम केला. मित्रांनो, अजूनही जागे व्हा मराठ्यांनो, विचार करा. जी निर्घृण हत्या झाली त्याचं फक्त एवढंच फळ भेटणार होतं का मराठ्यांना आणि धनंजय देशमुख यांना न्याय भेटणार नाही? कारण की धनंजय देशमुख म्हटले होते की संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या ज्या ज्या व्यक्तीने केली त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रोज पाहायला मिळाला, आज दिवसभर बातम्या चालल्या, बीड जिल्हा बंद, इथं जाळपोळ झाली, तिथं जाळपोळ झाली. पण सर्वात मोठा मुद्दा आपण मराठ्यांना हे विसरलंच कसं? जरांगे पाटील म्हणतील तेच झालं, कारण की आपल्या संगत विश्वासघात केला मी या मंत्र्यांनी. याच्यावर मी तुम्हाला सविस्तर सांगतो. देवगिरी बंगल्यावर जे अजित पवार तिथं राहतो तिथं एक बैठक आयोजित केली होती, तिथं धनंजय मुंडे यांनाही आमंत्रित केलं होतं. धनंजय मुंडे त्या गाडीतून गेला, ती गाडी महाराष्ट्र शासनाची आहे. आणि हो, तिथं ज्या मंत्रिमंडळात सामील झालेला आहे धनंजय मुंडे होता, त्या धनंजय मुंडेला पोलीस बंदोबस्त तसा न तसाच राहिला. मग ते पोलीस बंदोबस्त काढण्यात का बरं आला नाही? त्याचा फक्त मंत्रिमंडळाचा राजीनामा झाला, आमदारकीचा राजीनामा झाला नाही. नैतिकतेच्या आधारावर त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. आणि हो, वाल्मिक कराड आणि त्यांचे जे साथीदार आहे, ज्यांनी ही निर्घृण हत्या केली, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे होती. या 24 तासामध्ये हे मीडियाने कुठेच दाखवलं नाही. फक्त जिथं निर्घृण हत्या झाली त्याचे सोशल मीडियावरती व्हिडिओ आणि फोटो प्रसारित करत आहे. अरे असे माझे छत्रपती संभाजी महाराज यांची ज्या औरंगजेबने 40 दिवस जी सहन करावं लागलं, जसे छत्रपती संभाजी महाराज यांची त्याने हिंदू धर्म सोडून तू मुस्लिम धर्मात ह्या गोष्टी जरा विचार करा मित्रांनो. जसं संभाजी महाराजासोबत जे घडलं तेच औरंगजेबची कृती हे जे आका आणि बोका करत आहेत. मग याच्यावरून लक्षात घ्या मित्रांनो, आपला विश्वासघात कसा झाला ते सांगतो. धनंजय मुंडे हा आमदार आहे आणि आमदार तो अजित पवार गटाचा आमदार आहे. अजित पवारची लायकी नाही ते उपमुख्यमंत्री पदावर राहण्याची, कारण की अजित पवारनी धनंजय मुंडे यांना जी बैठक बोलवली होती त्याच्यात धनंजय मुंडेला देवगिरी बंगल्यावर बोलवलं, तो पोलीस बंदोबस्तही तसाच आहे. आज रात्री 9 वाजताच्या मीडियाच्या TV9च्या बातमीवर आहे. विचार करा मित्रांनो, जे निर्घृण हत्या झाली तो भाजपचा एक बूथ प्रमुख होता, त्या पंकजाताई मुंडे यांना सुद्धा त्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याच्यावरती बोलायला टाइम नाही. पण हो, त्या म्हणत्या पुण्याचं मॅटर आहे नाही, बीडचा संबंध काय? तर पर्यावरण मंत्री आहे ताई तुम्ही, तुम्ही महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री आहे, तिथं दुबईच्या नाही. हे विचार करा मित्रांनो, आपल्या संग एक सर्वात मोठा खेळ झाला, कारण की आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही. हे जे फक्त नाटक झालं ते नाटकामध्ये एकच गोष्ट तुम्हाला समोर आणून देतो ह्या यूट्यूबच्या चॅनलमधून की धनंजय मुंडे याचा मंत्रिपदाचा राजीनामा झाला, त्याचा आमदारकीचा राजीनामा घेतला नाही. नैतिकतेच्या आधारावर 302 गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्याची चौकशी झाली पाहिजे होती, ती चौकशी झाली नाही. आज विचार करा, मंत्र्यांनी जे घोटाळे केले, ते बलात्कार केले, जे संजय गायकवाड ते जे आमदार होते पहिले, त्यांना डबल आता मंत्रिमंडळात गेलं, म्हणजे 2029ला तो डबल आमदार होणार आणि मंत्री होणार, याची लायकी नाही आहे. संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्याच्या नंतर सुद्धा देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय त्यांची एक बाईट बघा मीडियाला समोर, त्यांनी सांगितलं आहे की धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला. अरे विचार करा, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा घेतल्याच्या नंतर धनंजय मुंडे यांना भेटण्याचं टाळायला हवं होतं. त्या बैठकीला तुम्ही धनंजय मुंडेला कशासाठी बोलवलं आणि कोणत्या विषयावर चर्चा करण्यासाठी बोलवलं हेच समजत नाही. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणापासून मीडियावाले हे दाखवत आहे, ते दाखवत आहे, पण ही बाईट का बरं दाखवत नाही? धनंजय मुंडे सुद्धा बैठकीला हजर राहिले आणि मीडियावाले म्हणताय की बैठकीला गैरहजर आहे. हे सगळ्यात चुकीचं आहे. मराठ्यांची दिशाभूल झाली. संतोष अण्णा देशमुख तुमची जी निर्घृण हत्या झाली त्याच्यासाठी यांनी एक वारं फिरवलं आणि आजच का बरं राजीनामा दिला मुंडेंनी? त्याचं कारण सांगतो. महाराष्ट्रामध्ये जो उद्रेक झाला त्या उद्रेकला शांत करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि हो, लवकरच धनंजय मुंडे यांना ते मागच्या दारानं डबल मंत्री करणार आहे, कारण की हे वातावरण शांत करण्यासाठी एक हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काम आहे, कारण की त्यांना धनंजय मुंडे प्यारा आहे. पण हो, आमची संतोषांना देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, काय काय अत्याचार झाले हे फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना आपल्याला दाखवलंच आहे. पण हो, तरीही अजित पवार यांनी देवगिरी बंगल्यावर जी बैठक बोलवली त्याच्यामध्ये धनंजय मुंडे गैरहजर असं मीडियाने दाखवलं. पण हो, माझ्याकडे फुटेज आहे, ते फुटेज मी तुम्हाला दाखवतो. देवगिरी बंगल्यावर धनंजय मुंडे दाखल झालेले आहेत. आणि विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे, कशासाठी बोलवलं, कोणती खळबळ करायची होती धनंजय मुंडे सोबत हे समजत नाहीये. अरे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तुझा जाहीर निषेध करतो आणि अजित पवारलाही सुद्धा राजीनामा द्यायला लावा. याच्या मागचा मेन मास्टर माइंड कोण, या आकाच्या आका कोण, आणि हे यांचं पाठबळ जर कधी संपत नसेल तर महाराष्ट्रामध्ये जगायचं कसं हेच मोठा प्रश्न पडला आहे. कारण की मराठ्याची दिशाभूल करून फक्त एक मीडियाला सुद्धा एक बाईट लागत होती, त्याच्यामुळे मीडियाने आज चक्र फिरवले. आणि विचार करण्याची गोष्ट आहे, ज्या टायमाला हे फोटो आणि व्हिडिओ समोर येऊ लागले त्यामुळेच राजीनामा दिला. मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन का घंटा फरक पडणार आहे आपल्याला? जे संतोषांना देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्याशीच हत्या ही ज्यांनी ज्यांनी केली, आका बोका जे वाल्मी कराडवाल्या त्यांची ही भर चौकात ही जर कधी देवेंद्र फडणवीस गृह खात्याला जर कधी हे जमत नसेल तर त्यांनी आमच्या हातात द्या, आम्ही स्वतः तशीच हत्या करतो आणि आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की त्यांना ही भर चौकात उघडं करून त्यांना कुत्र्याचा मूत पाजून आणि त्यांनाही हीच सजा झाली पाहिजे, ही मी तुम्हाला जाहीररित्या आव्हान करतो. कारण की आज जर कधी मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे साहेब असते तर ही घटना घडल्या घडल्या जे 85 दिवस लागत आहे या सरकारला जे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करायला, म्हणजे ते सगळ्यांना जाणून बुजून माहीत असताना सुद्धा देखील त्यांनी ही वाट बघितली. खरंच जाहीर निषेध करतो या सरकारचा आणि या गृह खात्याचा. खरंच आज खूप दुःख वाटतंय की मराठा समाजाची प्रत्येक वेळेस हे करता हे बेमान सरकार आहे. या सरकारचा जेवढा कराल तेवढा जाहीर निषेध करतो. आणि हो, ज्यांनी ज्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे, जे उद्रेक वाढता कामा नाही म्हणून त्यांनी फक्त राजीनामा दिला, एवढं लक्षात ठेवा. त्याची आमदारकी गेली नाही. तो विचार करा, बैठकीचे जे सत्र चालू आहे ते देवगिरी बंगल्यावरती, तिथं जाऊन काय खळबळ झाली हे मीडियासमोर आलंच पाहिजे. कारण की अजित पवार यांना एक निर्घृण हत्या झालेला एक तो आरोपीला जर कधी भेटण्याची एक मुभा आहे तर मग आमच्यासारख्या गोरगरीब मराठा समाजाला एक प्रश्न पडला आहे की 302चा गुन्हा मुंडेवरती का बरं झाला नाही? आणि हो, कोर्टाचा निकाल येईपर्यंत उद्रेक असाच ठेवा मित्रांनो, कारण की संतोषांना देशमुख यांना न्याय भेटन मला तर असं वाटत नाही. कारण की त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत आणि तेही भर चौकात झाली पाहिजे मित्रांनो. कारण की विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की ज्या निर्घृण हत्या होती आणि धन्या म्हणला होता की वाल्या माझाच खास माणूस आहे, त्याच्यात काय लपवण्यासारखं, मग हे आता सिद्ध झालंय आणि ती 302चा गुन्हा हे धन्यावरही झाला पाहिजे. जो धन्या एवढा तो 85 दिवस होऊन त्याचे हे होतं ते होतं, मग त्याचे नाटके बघायला पडतं. मग तो आपला बोक्या तो असा तुम्हाला सांगायचं काम नाही, त्या सदावर्त्याचं कोणत्या बेळ्यात जाऊन बसले लक्ष्मण हाकेन त्यांनी एवढे फोटो आणि व्हिडिओ पाहून त्यांचे काहीच फाटलं का बरं नाही. एका ताटात जेवलेले आहे वाल्या आणि तो हाक्या, विचार करणे ते निषेध नाही करू शकत, कारण की आम्हाला सर्वांना माहिती आहे ओबीसी समाज, वंजारी समाज किंवा बंजारा समाज हे तुमचे जर का निर्घृण हत्या करणारे जर का तुम्ही यांना पाठबळ देत असेल तर गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये असे डॉन लोक फिरतील. उद्या तुमच्यावरही ही वेळ येईल, तुमच्यासाठी कोण उभं राहील. आणि आज हो खरंच गोपीनाथ मुंडे साहेब जर कधी असते तर ह्या वाल्याचा आणि या धन्याचा काय हिशोब चुकता केला असता. पण हो माफ करा गोपीनाथ मुंडे साहेब, आज ही जनता कोणासमोर झुकत आहे हे तुम्हा सर्वांना पाहायची वेळ आली. कारण की संतोष अण्णा देशमुख हा भाजपचाच एक बूथ प्रमुख होता आणि त्या बूथ प्रमुखावर भाजपच्याच कार्यकर्त्यावर जर कधी अन्याय होत असेल तर ह्या बाकीच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी आजही विचार करण्याची गोष्ट आहे की तुमच्यावर ही वेळ आली तर तुमचेच तुमचे आमदार खासदार तुमच्या पाठीमागे राहणार नाही. एकमेव आमदार फक्त सुरेश अण्णा धस यांनी ही बाजू लावून धरली. आणि विचार करा बाकीचे 135 आमदार आहे तुमचे, त्यांच्या कार्यकर्त्याचे काय हाल होईल याच्या पुढे लक्षात ठेवा. जाहीर निषेध करतो या सगळ्या गोष्टीचा. आणि हो आपलं मराठ्याचं ध्यान भटकण्यासाठीच फक्त हे नाटक केलं गेलेलं आहे. मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन आपल्याला काही साध्य होणार नाही. जोपर्यंत यांना फाशीची शिक्षा भर चौकात होत नाही तोपर्यंत शांत बसू नका. जय शिवराय, जय भीम.